श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. संत सदन कसाई. सदन यांचा जन्म पूर्व दुष्कृत्यामुळे जरी कसाई कुलात झाला तरी पूर्वजन्मी घडलेल्या सत्कर्माचरणाच्या संस्कारामुळे रोज त्याच्या घरात चालत असलेले पशुवधाचे घोर कृत्य त्याला पाहवत नसे. नाईलाजास्तव बापाच्या आज्ञेने त्याला पशुवधाच्या वेळी जवळ उभे राहण्याची वेळ येई, तरी त्या समयी त्याच्या अंगाला थरकाप सुटे. ती वेळ म्हणजे महान संकट वाटून त्याला रडू येई. देवा, या नरकवासापासून तू कधी माझी सुटका करणार, असे तो वरचेवर म्हणे. बाप सदनास जुलुमाने दुकानात मांस विकण्यास बसवी, परंतु त्याचे त्याकडे लक्ष नसल्याने तो हरिनामात रंगून जाई. ते पाहून आपल्या धंद्याला हा मुलगा योग्य नाही असे म्हणून आईबाप सारखे त्याला रागावत असत. गिऱ्हाईकास तो म्हणे, बाबांनो, मांस खाताना तुम्हाला बरे वाटते, पण हे महापाप कसे फेडाल? ही सदनाची वृत्ती पाहून आम्हाला तू कसला मुलगा दिलास म्हणून ते देवाला नेहमी दोष देत असत. सदनाला लहानपणात एक शाळीग्राम मिळाला होता. तो रोज त्याची पूजा करी. यावेळी तो शाळीग्राम सदन वजनाऐवजी वापरू लागला. एके दिवशी वाटेने जाणारा ब्राह्मण तो शाळीग्राम पाहून सदनाजवळ आला आणि म्हणाला, अरे वेड्या, शाळीग्राम म्हणजे दगड नाही. आम्ही त्याला देव मानतो. देवाला रक्तमांसाने माखून तू भ्रष्ट केलेस, तेव्हा हे भयंकर पाप कोठे फेडशील? शिव शिव. हा शाळीग्राम सूचीभूत करून एकदा मला तरी देऊन टाक, म्हणजे या उपर तरी तुझे पाप साठणार नाही. तेव्हा पापभीरू सदनाने तो शाळीग्राम ब्राह्मणाच्या स्वाधीन केला. परंतु या घटकेपासून माझा देव मला सोडून गेला असे म्हणून सदन एकसारखा रडू लागला. त्याला जेवण जाईना, झोप येईना. त्याची ती बेचैन अवस्था पाहून देवाचे हृदय कळवळले. त्याच रात्री अशी गंमत झाली की ब्राह्मणाच्या स्वप्नात देवाने येऊन तुझी पूजा मला आवडत नाही, म्हणून उजाडल्याबरोबर मला सदनाजवळ नेऊन सोड असे सांगितले. त्याप्रमाणे ब्राह्मणाने केल्यावर सदनाचा आनंद गगनात मावेनासा झाला. शाळीग्रामाला हृदयाशी धरून तो म्हणाला, देवा, या ओपर एक क्षणही मला या घरात राहण्याची इच्छा नाही. दयाघना, एक वेळ या नरकवासापासून माझी तू सुटका कर. दुसरे दिवशी कोणालाही न कळत सदन घराबाहेर पडला. त्याने जगन्नाथपुरीची वाट धरली.
जाता जाता रात्र झाली म्हणून त्याने एक गाव गाठले आणि एका घरधन्याजवळ एक रात्र निजण्यासाठी जागा मागून घेतली आणि भजन करून शिदोरी सोडून भोजन केले व तो झोपी गेला. मध्यरात्रीच्या सुमारास त्या घरची मालकीण एकाएकी येऊन सदनापाशी उभी राहिली. तोच सदन खडबडून जागा झाला. त्या स्त्रीला पाहताच त्याच्या अंगाला दरदरून घाम फुटला. तिचे मनोगत जाणून तो म्हणाला, माई, सध्या तुझ्या मनात कुलाला कलंक लावणारे जे विचार घोळत आहेत ते तू सत्वर काढून टाक. अशा पाप मार्गाचे अवलंबन करून व्यर्थ नरकाला का जाऊ पाहतीस? स्त्रीने पती वाचून अन्य पुरुषाच्या ठिकाणी आपले मन जाऊ देऊ नये. अशा घोर पापास प्रवृत्त होणारी स्त्री अधम गणली जाते. तू माझ्या मातेसमान आहेस. परमेश्वराच्या मार्गाला जाणाऱ्या माझ्यासारख्या हीन दीनाला अडथळा करून तुला काय मिळणार? इतके बोलून तो चटकन उठला आणि त्याने तिला साष्टांग नमस्कार केला. तेव्हा ती लगेच आत गेली. त्या समयी आपला उद्देश तिला पटला असे सदनाला वाटले. परंतु कामांध झालेली ती स्त्री तिला बोध कसा रुचणार? आपल्या पतीच्या भीतीने सदन आपल्याशी सरळ बोलला नसावा अशा समजुतीने तिने आपल्या पतीचे शिर कापले व ते हातात घेऊन ती बाहेर गेली आणि सदनापुढे जाऊन उभी राहिली. ते दृश्य पाहताच यापुढे आपण येथे क्षणभरही राहणे योग्य नाही असे म्हणून त्याने कशीबशी वळकटी गुंडाळली आणि पुढचा रस्ता धरला. तोच तिने आरडाओरड सुरू केली. तेणेकरून तेथे आसपासचे लोक गोळा झाले. लोकांना पाहताच ती म्हणाली, बाबांनो, त्या चोराला पकडा. माझ्या पतीचा शिरच्छेद करून तो पळून जात आहे. असे म्हणून ती मोठमोठ्याने गळा काढून रडू लागली. इतक्यात शिपायांनी सदनाला पकडले. पुढे न्यायाधीशाकडे खटला गेला. न्यायाधीशांनी आरोपीस आपली बाजू मांडण्यास सांगितली. जरी सदनाकडून तीळ मात्र अन्याय घडला नाही तरी चौघे मिळाले आंधळे डोळसाचे काय चाले या संतोक्तीप्रमाणे सत्य सांगूनही न्याय काही मिळणार नाही असे म्हणून त्याने एकदम कबुलीजबाब दिला. तेव्हा मरणाला मिठी मारण्यास तयार असणारा हा आरोपी निष्पाप असला पाहिजे असे न्यायाधीशाला वाटले. तरी रिवाजाप्रमाणे त्यास शिक्षा ही केलीच पाहिजे असे म्हणून त्यांनी आरोपीचे दोन्ही हात तोडून त्याला सोडून द्या असा हुकूम केला.
पुढे सदन फिरत फिरत जगन्नाथपुरीजवळ असलेल्या नीलचक्र पर्वतावर जाऊन राहिला. एके दिवशी जगन्नाथाने सदनाला आपल्याकडे आणण्याबद्दल पुजाऱ्याला दृष्टांतात सांगितल्यावरून काही भजनी मंडळी व नागरिकांसह पुजारी पालखी घेऊन वाजत गाजत तेथे आला. पुजाऱ्याने देवाच्या दृष्टांताची हकीकत सदनापुढे सांगितली आणि पालखीत बसण्याकरिता त्यास विनंती केली. तेव्हा सदनाने आपल्या जवळचा शाळीग्राम पालखीत बसविला आणि आपण सर्वांबरोबर चालत देवळात आला. आरती प्रसाद झाल्यावर सर्व लोक आपापल्या घरी निघून गेले. त्यानंतर देवापुढे हात जोडून सदन म्हणाला, देवा, मी जन्माला आल्यापासून आजपर्यंत कोणत्याही प्रकारचे पापकृत्य केले नाही. असे असता माझे हात तोडले जावेत आणि मला भजन करतेवेळी टाळी वाजविण्यास येऊ नये याचे कारण काय, हे कृपा करून मला सांग. देव म्हणाला, सदना, तू पूर्वजन्मी सतशील व विद्वान ब्राह्मण होतास. जन्मात कधी तू असत्य भाषण केले नव्हतेस. एकदा नदीतीरी संध्यावंदनाला तू बसला असता तुझ्या समोरून एक गाय धावत धावत गेली आणि ती बाजूच्या झाडीत शिरली. तिच्या मागून एक कसाई धावत आला. त्याने तुला गाय कुणीकडे गेली असे विचारले तेव्हा गाय गेली त्या बाजूला हात हाताने खूण करून कसायाच्या प्रश्नाला तू उत्तर the less. तेणेकरून सारे आयुष्य सत्कर्माचरणात घालूनसुद्धा शेवटी सर्व निरर्थकच झाले. खोटे तर बोलू नये आणि खरे बोलावे तरी पाप लागते. म्हणून तू बुचकळ्यात पडलास आणि शेवटी हाताने खूण केलीस तरी तुझ्यामुळे गाय मारली गेली म्हणून त्या दोषास्तव तुझे ह्या जन्मी हात तोडले गेले. कसायाला मदत केलेल्या उपकाराप्रित्यर्थ त्याच्या घरी तुला जन्म घ्यावा लागला. सदनाने पुन्हा प्रश्न केला की, देवा, त्या ब्राह्मण स्त्रीने पतीचा शिरच्छेद जो केला त्यालाही मागील जन्माचे काही कारण आहे की काय? देव म्हणाला, मागील जन्मी कसायाने गायीचा शिरच्छेद केला म्हणून तो कसाई या जन्मी ब्राह्मण झाला व ती गाय त्याची स्त्री झाली आणि तिने त्याचा शिरच्छेद केला. कृतकर्माचे फळ भोगल्याशिवाय देवादिकांना देखील सुटत नाही. मग मनुष्याचा पाड काय? मी जेव्हा परशुराम झालो तेव्हा पित्याच्या आज्ञेने तुझ्या मातोश्री मातोश्रीचा मी वध केला. माझ्या मातोश्रीचा मी वध केला. पुढे रामावतारात मातेची आज्ञा ती पित्याच्या मृत्यूला कारण झाली.
वाली सुग्रीवाचे युद्ध चालले असता वालीचा अन्याय सहन न होऊन ताडवृक्षाच्या आड उभा राहून मी रामावतारात वालीला मारले. त्यामुळे कृष्णावतारात यःकश्चित व्याधाचा बाण मला निजधामाला जाण्यास कारणीभूत झाला. करिता मनुष्य, दानव, देव कोणीही असो, त्याने आपले वर्तन शक्यतो शुद्ध ठेवण्याचा प्रयत्न करावा.